Kailash Tidke Sir आलेले आहेत. त्यांच्याकडून आज आपण बालविवाह प्रतिबंध जनजागृती संदर्भात आपल्या जिल्ह्याची काय स्थिती आहे या संदर्भात थोडक्यात जाणून घेणार आहोत. तिडके सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, मला सुरुवातीला सांगा की आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आपण खूप दिवसापासून जिल्हा महिला व बालविकास अधिकारी म्हणून काम करताय, तर काय सांगता येईल बालविवाहाच्या कंट्रोल संदर्भात किंवा जे आळा बसलाय का नाही?
गेल्या 2 वर्षापूर्वी मी परभणीमध्ये जिल्हा महिला बालविकास अधिकारी म्हणून कार्यरत झालो. त्यावेळेस परभणी जिल्हा हा बालविवाहामध्ये महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावर होता. 48% बालविवाहाचं प्रमाण होतं आणि या बालविवाहाला आळा बसावा म्हणून तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय आंचल सूद गोयल मॅडम, आयुक्त महिला व बालविकास माननीय प्रशांत नरनावरे सर, विभागीय उपायुक्त महिला व बालविकास माननीय हर्षा देशमुख, सध्याचे जिल्हाधिकारी माननीय रघुनाथ गावडे सर यांच्या मार्गदर्शनातून बालविवाह मुक्त परभणी अभियानाची सुरुवात आपण 2021-22च्या दरम्यान सुरू केलेली आहे. आणि त्यानुसार आपण परभणी जिल्ह्यातील प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाऊन बालविवाहाविषयी जनजागृती केलेली आहे. NSSचे कॅम्प्स आयोजित करून तिथे सुद्धा आपण बालविवाहाविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील जवळपास 1000 तलाठी, ग्रामसेवक आणि सरपंच यांची आपण कार्यशाळा घेतलेली आहे. अंगणवाडी सेविका यांची कार्यशाळा घेतलेली आहे. सोबतच बालविवाहामध्ये जे काही किंवा कुठल्याही विवाहामध्ये जे काही सहभागी लोक होतात त्यामध्ये केटरर्स आलेत, त्यानंतर मंडपवाले, सोनार, आचारी या सर्वांचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांना बालविवाह हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यात जर सहभागी झालात तर तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील याविषयी माहिती दिलेली आहे. आणि सोबतच विविध गावांमध्ये जाऊन सुद्धा आपण बालविवाहाविषयी जनजागृती केलेली आहे. गेल्या 2 वर्षभरामध्ये जनजागृती आपण मोठ्या प्रमाणावर केलेली आहे.
आता तिडके सर, मला सांगा की आपण तर शासनाच्या वतीनं खूप जनजागृती करतायत अगदी गाव लेवलपासून शहरापर्यंत, परंतु परभणी जिल्ह्यामध्ये 48% शासकीय नोंदीप्रमाणे बालविवाह होतात अशा नोंदी आढळून आल्या, त्यापेक्षा जास्त आहेत असे म्हटलं जातं, तर याची कारणं काय असू शकतात बरोबर?
याच्यातलं परभणी जिल्ह्यातलं सर्वात महत्वाचं कारण मला असं वाटतं की शिक्षणाचा अभाव. म्हणजे आज आपण पाहतो की परभणी जिल्ह्यामध्ये केवळ म्हणजे जर 100 मुली पहिलीला एनरोल झाल्या तर 72 मुलीच 10वी पर्यंत शिक्षण घेतात. मग शिक्षण नसेल तर काय होतं, तर त्यांचं निश्चितच बालविवाह होतो. दुसरं मुख्य कारण आहे की इथे ऊसतोड कामगारांचा हा बराचसा भाग या जिल्ह्याचा येतो आणि तिथे कोयता पद्धती आहे. या कोयता पद्धतीमध्ये जर जोडीदार असेल तरच मुकादम उचल देतो आणि मग तो जोडी बनवण्यासाठी सुद्धा इथे बालविवाह लावले जातात. सोबतच साधनांचा इथं संसाधनांचा अभाव आहे की मुलीला जर शाळेत जायचं असेल तर इथं ट्रान्सपोर्टची व्यवस्था व्यवस्थित नाहीये किंवा घरापासनं बाहेर पडण्यासाठी म्हणजे शेवटी पालकांना मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा निर्माण होतो की मुलगी जर बाहेर पडली, तिला जर काही तिचं बरं वाईट झालं तर या भीतीने सुद्धा बालविवाह होतात. आणि सगळ्यात मोठं कारण मला असं वाटतं की कोविडच्या दरम्यान जी काही विवाह झाली की त्या दरम्यान बालविवाह मोठ्या प्रमाणावर झाली आणि मला असं वाटतं की समाजाचा जो एक्सेप्टन्स आहे या इतर कारणांपेक्षा समाजाचा एक्सेप्टन्स हा फार घातक आहे. म्हणजे एखादा विवाह होतोय आणि तो बालविवाह आहे हे माहिती असून सुद्धा बरेच लोक ते सांगण्यासाठी पुढे येत नाहीत. म्हणजे अजूनही असाच समज आहे की होतंय गरीबाचं तर होऊ द्यावं. तर ही जी चूक आहे ही समाजानं खोडून काढली पाहिजे, कारण तिथं एका मुलीच्या जीवाचा प्रश्न आपल्याला तिथं निर्माण होतो. कारण बालविवाह झाला तर तिच्या जीविताला धोका आहे, तिच्यापासून होणाऱ्या बाळाला सुद्धा धोका आहे. ही प्रमुख कारणं परभणीमध्ये बालविवाहाची आहेत.
साधारणतः आता आपण अनेक बालविवाह रोखलेले आहेतच आपल्या शासन स्तरावर, परंतु एकंदरीत त्याचे बालविवाहाचे मुलींच्या जीवनावर काय परिणाम होतात बरं आपल्या दृष्टीनं?
बालविवाहाचा सगळ्यात महत्वाचा परिणाम मुलीच्या आयुष्यावर होतो तर तो एक आरोग्य. कारण 14व्या 15व्या वर्षी जेव्हा मुलीचा विवाह होतो, 16व्या 17व्या वर्षी जेव्हा ती आई होते, कारण तिची बॉडी प्रिपेअर नसते की तिने एखाद्या बेबीला बर्थ द्यावा आणि मग त्या आरोग्यावर तिचा घातक परिणाम होतो. त्या बऱ्याचशा प्रकरणांमध्ये मुलीचा बाळंतपणामध्ये मृत्यू सुद्धा झालेला आहे. सोबतच तिच्यापासून जन्माला येणारं मूल, म्हणजे आपण जर पाहिलं कंपॅरिझन केलं की ज्यांचा विवाह 18च्या वर झालेला आहे आणि ज्यांचा विवाह 18च्या खाली झालेला आहे, तर ज्यांचा बालविवाह झालेला आहे त्यांच्यापासून जन्मणारे मूल जवळपास 45 ते 60% दरम्यान हे अपंग जन्माला येतात. आणि सोबतच एकदा जो विवाह झाला की मुलीला तिच्या करिअर तिचं संपतं, तिचं शिक्षण संपतं आणि तिला स्वतःला म्हणजे तिची मानसिक छळवणूक सुद्धा होते, शारीरिक पिळवणूक सुद्धा होते आणि तिला स्वतःला सिद्ध करण्याचं व्यासपीठ सुद्धा संपून जातं. त्यामुळे मुलीच्या आरोग्यावर आणि तिच्या इतर बाबींवर सुद्धा बालविवाहाचा अतिशय घातक परिणाम होतो.
आता आपण परिणाम तर सांगितलेला आहे, तरी सुद्धा समाजामध्ये जागृती करून सुद्धा शासनाला सहकार्य गाव स्तरावरून केलं जात नाही, असे काय आपले अनुभव आहेत का की ते आपल्याला सहकार्य करत नाहीत?
नाही? असं पाहत असताना जेव्हा आम्ही जनजागृती करत होतो, बऱ्याच जणांना हेही माहिती नव्हतं की हा गुन्हा आहे. म्हणजे असे काही पॉकेट्स आहेत परभणीमध्ये की ते मेन स्ट्रीम पासून बरेचसे दूर आहेत. म्हणजे त्यांना हे माहिती झाल्यानंतर त्यांनी बालविवाह करणार नाही हे मान्य केलं. म्हणजे असं नाहीये की आम्ही माहिती असूनही बालविवाह करतो. एखादी दोन प्रकरणं जेव्हा अशी होतात तेव्हा त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल केले जातात, कारण बालविवाह करणं हा कायद्याने गुन्हा आहे. आणि जो कोणी पहिल्यांदा आम्ही जेव्हा बालविवाह आहे असं जेव्हा कळतं तेव्हा आमची टीम तिथे जाते, त्या पालकांना समजावून सांगितलं जातं आणि त्यांच्याकडनं लेखी घेतलं जातं की बालविवाह आम्ही करणार नाही जोपर्यंत मुलीचं वय 18 वर्ष आणि मुलाचं वय 21 वर्ष होणार नाही. तरीही जर विवाह केला तर मात्र त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होतो बालविवाह प्रतिबंधक अधिनियमानुसार. आणि जे जे बालविवाहात सहभागी होतात त्यांना किमान 2 वर्षाची शिक्षा आणि 1 लाख रुपयापर्यंतचा दंडही आपण करतो. तसे परभणीमध्ये जवळपास 18 केसेस आपण दाखल केलेले आहेत. म्हणजे जे कुणी कायद्याला जुमानणार नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई ही केलीच जाते.
पण सामान्यतः असा आमचा अनुभव आहे की जेव्हा एखाद्याला कळतं की बालविवाह हा गुन्हा आहे तर तो बालविवाह करण्यासाठी धजावत नाही.
आपण जेव्हा पदभार घेतला तेव्हापासूनची स्थिती आणि आतापर्यंत बालविवाह किती रोखले गेलेत, काय आपल्या अंदाजाप्रमाणे?
जवळपास 2 ते 2.5 वर्षामध्ये एक 450 बालविवाह आम्ही अंदाजे रोखलेले आहेत आणि 18 ते 20 प्रकरणांमध्ये आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि बालविवाह रोखण्याचा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा आकडा आहे. आणि बालविवाहात आम्ही परभणी जिल्ह्याने म्हणजे पूर्ण टीमनं जे काही कार्य केलेलं आहे त्यासाठी महाराष्ट्र शासनाचा पहिला बालस्नेही पुरस्कार हा परभणी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला प्राप्त झालेला आहे. सोबतच जिल्हाधिकारी मॅडम आदरणीय आंचलसूद गोयल मॅडम यांना सुद्धा बालस्नेही पुरस्कार प्राप्त झालाय. आणि तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक SP madam R Ragsudha madam यांना सुद्धा महाराष्ट्र शासनाचा पहिला बालस्नेही पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि बालविवाहाच्या संदर्भामध्ये अशी कामगिरी कार्यालयाने केलेली आहे.
निश्चित आपलं अभिनंदनीय काम तर आहेच आपल्या जिल्ह्याचं. जसं एक आपण 48% जास्त बालविवाह आहे म्हणतो, तसं काम सुद्धा त्या पटीमध्ये त्या आकडेवारीनं वाढत आहे. निश्चित नियंत्रणात बालविवाह आणले जात आहेत. शासन शासन स्तरावर काम करतच आहे, परंतु समाजाची खूप मोठी भूमिका आहे की त्यांनी बालविवाह रोखले पाहिजेत. त्यासाठी पालक महत्वाचे आहेत आणि समाज, गाव या सगळ्यांचं महत्व आहे. त्यांना आपण बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी किंवा नियंत्रित करण्यासाठी काय आवाहन करा बरं जिल्हा महिला व बालविकास अधिकारी म्हणून?
मी समस्त परभणीकरांना जिल्हा महिला व बालविकास अधिकारी या नात्यापेक्षा एक सामान्य माणूस म्हणून मी आपल्याला आव्हान असं करतोय की आपली जी ही लहान लेकरं आहेत त्यांना बालविवाह करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका. बालविवाह हा फार मोठा शाप आहे. आपल्याला असं वाटत होतं की पुरातन काळामध्येच बालविवाह होत आहेत, पण असं नसून सध्या सुद्धा या बालविवाहाचा रोग आहे तो समाजाला जडलेला आहे आणि तो मुळापासून म्हणजे निघून जावा यासाठी केवळ म्हणजे शासनामध्ये आम्ही 100,000च अधिकारी कर्मचारी आहोत आणि पूर्ण जिल्ह्यांमध्ये लाखोंची संख्या आहे. शासन आणि जनता या दोघांनी मिळून जर सहकार्य केलं तर आपल्या मुलींचं आयुष्य भवितव्य हे सुरक्षित राहू शकेल. सर्वांनी या बालविवाहाला विरोधच करायला हवा आणि जिथे कुठे बालविवाहाची माहिती मिळते कृपा करून 1098 या टोल फ्री क्रमांकावर फोन करावा. ह्या क्रमांकावर तुम्हाला कुठलंही तुमचं नाव विचारलं जात नाही, फोन करणाऱ्याचं नाव हे गुप्त ठेवलं जातं. केवळ एवढंच करायचंय आपल्याला की 1098 वर फोन करून बालविवाहाची माहिती द्यायची. आमची टीम तिथे जाईल आणि तिथं बालविवाह थांबवला जाईल. सध्या आम्ही बालविवाह मुक्त परभणी अभियानाचा दुसरा टप्पा सुरू केलेला आहे आणि यानुसार आम्ही 13 प्रकारच्या अशा मुली हुडकून काढलेल्या आहेत किंवा त्यांचा शोध घेतलाय की ज्यांची बालविवाह होण्याची शक्यता आहे.
त्या म्हणजे ज्या मुलींचं शाळा गळतीचं प्रमाण जास्त आहे किंवा ज्या घरामध्ये मुलींचं प्रमाण जास्त आहे किंवा पूर्वी तिथं बालविवाहाचा प्रयत्न झाला होता किंवा अनाथ मुली आहेत, अशा 13 प्रकारच्या मुली आम्ही डिटेक्ट केलेल्या आहेत आणि त्यांचा बालविवाह होऊ नये यासाठी समाजाने आता त्या मुलींना दत्तक घ्यावं अशी आमची विनंती आहे. दत्तक हे केवळ त्यांच्या शैक्षणिक बाबींसाठी जर घेतलं तर परभणीमध्ये निश्चितच बालविवाहाचं प्रमाण कमी होईल. मी परभणीमधील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, इतर नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की सदरील मुलींचा बालविवाह होऊ नये, त्यांनी शिक्षण घ्यावं, यासाठी त्यांना ज्या काही सुविधा देता येतील ते देण्यासाठी आपण कृपया पुढे यावं आणि सदरील मुलींचा बालविवाह होण्यापासून थांबवावा.
निश्चित Kailash Tidke Sir, आपण बालविवाह प्रतिबंध जनजागृती संदर्भात खूप छान माहिती श्रोत्यांना दिलेली आहे. निश्चित याचा परिणाम तर दिसून येईलच, लोकांमध्ये जनजागृती होईल आणि त्याचं आउटपुट, त्याचं जी सामाजिक भूमिका आहे लोकांना त्याची जाणीव निश्चित होईल आणि बालविवाह प्रतिबंध होण्यासाठी निश्चित शासनाला तर मदत करतीलच, पण स्वतःमध्ये देखील त्याची जाणीव निर्माण होईल समाजामध्ये, अशी आशा करूया. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बढ़िया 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 बढ़िया. बहुत.